सीनियर सिटीजन म्हणजे काय हो, एक वय लागलेल्या माणसांना आपल्या भविष्यात कधीतरी एक लॉंग टाइमची पिकनिक केली पाहिजे. अशा जागी जिथं माणसाचा मोबाईल किंवा कुठल्याही प्रकारचा फोन नाही लागला पाहिजे. कारण मी एवढ्या सौंदर्यात आलेलो आहे मस्तपैकी. हे गाव असं होतं साताऱ्यामध्ये, आम्हाला एवढा आनंद झाला की विचारू नका. कधी आमच्या भविष्यात एवढा आनंद आम्ही कधी बघितला नाही. खरंच माणसाला समाधान वाटलं. आम्ही आपल्या आयुष्यातले भरपूर दिवस आपण आई असो, भाऊ असो, बहीण असो, नाते असो, परिवार असो, बालबच्चा असो, आणि आपल्या कामाला वेळ देऊन देऊन कधीतरी आपण कंटाळतो. मग काय करतो, काहीतरी समाधानासाठी कुठे सिनेमा जातात, कुठे काय जातात. सिनेमा काय 2-3 तासाचा असतो, थोडासा आपल्याला बदलाव देऊ शकतो, पण सिनेमा आवडला तर. पण आपण असं एक गाव धरायचं जिथं सुंदर वातावरण असलं, गाव असलं, तर ह्या पिकनिक पॉइंट समजून फिरलं पाहिजे. खरंच हे आनंद खूप जबरदस्त आहे. माझ्या आयुष्यातलं हे फिलिंग मला पहिल्यांदाच भेटलेलं आहे. मी तर असं कधीही कुठे गेलो नाही हो, घरदार सोडून कुठंच नाही गेलो. पण आज माझे मित्र भरपूर आले. आमचे कमीत कमी 15 माणसाची पिकनिक होती. या
नागोबा डुलाय लागला, बिलाची नागिन डुलाली,
बिलांची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. गारुडी गुपचूप डुलायला लागला, स्वतःशी काहीतरी बोलायला लागला. गारुडी गुपचूप ला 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 ला. अरे खुशीत हसाया लागला लागला. मोरया महादेव.
आपला अनुभव एवढा आलेला आहे की बाबा आपण ज्या चुका केल्यात ते खूप मोठ्या केल्यात. चला, आपल्या जवानीत आपण भरपूर काम केलं, पण मला असं वाटतं एकदा तरी आपल्या सुंदर वातावरणात येऊन मस्त गप्पगार बसायचं. एवढा आनंद तुम्हाला कधी भेटणार नाही जो ज्या दिवशी तुम्ही आपल्या एकांत मध्ये येऊन बसणार तर तुम्हाला आनंद होणार. या खऱ्या गोष्टी हो साहेब. लाईफ जगण्यासाठी भरपूर आहे. काही लोक मानसिक त्रासमुळं काही लोकांना डिप्रेशन होतं किंवा काय होतं, आणि त्या डिप्रेशन मध्ये माणूस आत्महत्या करतो. का करतो? कारण त्याला डिप्रेशन असं असेल की त्याला विचार करायला वेळच नाही भेटत स्वतःवरती. स्वतःवरती विचार करणं त्यांना येतच नाही.
मी भरपूर लोकांना बघितले जे स्वतःचा विचार करत नाही, ते असे डिप्रेशन मध्ये जातात आणि आपल्याला स्वतःला संपवून टाकतात. तशा माणसानी कधी असं डिप्रेशन झालं, कधी काय झालं तर माणसानी एकदा तरी कुठेतरी प्रवास केलाच पाहिजे. अहो लांब जा, तुम्हाला मरायचं मन झालं ना तर अशा जागी जा की कमीत कमी तुम्हाला 10-15 दिवस कोणाला भेटूच नाही.
पिकनिक स्पॉट हे आहे.
हे ताणतणावाचं जीवन आहे ना, हे खूप कठीण आहे.
स्पॉट आहे, नदी आहे.
ह्याच्यासाठी तुम्हाला एक असं जागा ठिकाण जगायचं की जिथं कॉल बी नाही लागणार, फोन बी नाही लागणार, एक आनंद जीवनात जा, तुम्हाला आनंद भेटणार. मला असं वाटतं की आम्ही हे आयुष्यातलं मी माझं हे पहिलंच आहे अनुभव, कारण मी असा अनुभव कधी केलाच नव्हता ना.
कुठल्या? अहो, त्या खाली ठेवा.
बस सकाळी उठलं कामाला जायचं, दुपारी उठलं जेवायचं, रात्र झाली झोपायचं आणि सकाळ वाटायचं वा तेच काम.
बादलीकडे ठेवा. चला, दोन्हीकडे दोन.
अरे बाबांनो, आयुष्य संपल पण हे कार्य कधी संपणार नाही. चला स्वतःसाठी वेळ द्या, तुमचं जीवन जगण्याचा अनुभव तुम्हाला भेटणार. खरंच मी माझ्या समोर दृश्य खबर जबरदस्त आहे, तुम्हाला दाखवू शकतो. बघा एवढं चांगलं दृश्य मी बघितलंय. हे बघा, हे बघा, हे असं जीवन आहे माणसाचं. जगण्याचा आनंद घ्या, बाकी काय ना हो. लाईफ है तो जिंदगी है, और जिंदगी के जीने के लिए 100 दिन भी कम पडेगा. चला जेवणाची वेळ झाली मित्रांनो, आपण आज मित्रासंगती चांगली बैठक करूया आणि जेवू बी आणि खाऊ बी. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला की नाही आवडला त्याबद्दल जरूर कमेंट करा, कारण हे अनुभव मी पहिल्यांदाच शेअर केलेला आहे. जीना है तो अपने लिए वक्त निकालो, सच्चाई है जिंदगी की. आणखी काय बोलायचं मित्रांनो, जगायचंय ना तुम्हाला ते या आनंदाने जगा. अहो एकदा तरी आहे ना तुम्हाला असं काय वाटलं ना आपल्या आयुष्यात की नाही मला हे जीवन जगायचं नाही, घर सोडून कुठेतरी जंगलात जा, त्यांची आठवण तुम्हाला नाही येणार आणि तुमचं तुम्ही जीवन जगू शकणार. आपल्या जीवनात एकदाच आपल्याला आयुष्य भेटतं आणि ते कसं जगायचं म्हणजे काय हो, आन बान शान. आम्ही असं जगतो. मला हे जगणं आलं नव्हतं, पण आजपासून मी असंच जगणार आहे. जगायचं का? जगा, आनंद घ्या. एक टायमाला जीवन भेटणार, त्याचं जीवन जगण्याचा आनंद घ्या म्हणजे घ्या. तुमची सुंदर बायको असेल किंवा कोणी वयस्कर असेल तर आपल्या फॅमिलीला घेऊन येतं या, कारण ह्या विलामध्ये आम्ही राहतो आणि या विलाचा आनंद आम्हाला एवढा आवडला की विचारू नका. चला, आमचे मित्र आहे ना, ते आनंद घेतात. जिंदगी के चार दिन मस्त. आणि मी नाही घेत ना, त्याच्यामुळे मी येऊन बसतो, तर गप्पा गोष्टी करतोय. चला मित्रांनो, आपल्या काय गोष्टी आवडल्या तर लाईक सबस्क्राईब करा, कारण माणसाचं जीवन एकदाच भेटतं. तुम्हाला अगर डिप्रेशन मध्ये गेलं तर आपल्या परिवाराला कोणाला बी सोडून एकदम दूर जागी जा, म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन तुम्हाला जरूर भेटणार. ओके मित्रांनो, बाय.